जय हरी. मी आत्ताच दर्शन करून आलो ज्ञानेश्वर माऊलींचं समाधीचं आळंदीला. आणि दर्शन करत असताना प्रक्रियेच्या मध्ये सुरुवातीला एक गृहस्थ आले, म्हटले आम्ही इथे सोन्याचा कळस मंदिरावरती चढवतोय आणि त्यामध्ये देणगी द्या. ज्ञानेश्वर माऊलींचं सगळ्यांनाच माहिती आहे, चार भावंड भिक्षा मागत मागत अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये ज्ञानेश्वरी लिहिली आहे. म्हणजे आपण या जगात कशासाठी आलो याचं भान असणं, ते कर्तव्य प्रतिकूल परिस्थितीत पार पाडणं आणि मग समाधी घेणं, हा आदर्श आहे. आणि या आदर्शाला काय आता केलंय आपण, तर माऊलींच्या मंदिराला सोन्याचा कळस बांधायचा, माऊलींच्या आचरणाला आचरणात आणायचं का माऊलींच्या मंदिराला सोन्याचा कळस बांधायचा? कोणतं माऊलींना आवडेल? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये याचा विचार करा. फापट पसारा नको, ओरिजिनल काम करायचं. कमी करा पण ओरिजिनल करा. डुप्लिकेट कामं किती बी केली ना, मजा नाही त्याच्यात, फेलच होणार. जसं राज्य सरकार फेल झालंय. ओरिजिनल कामं करा, 100% सक्सेस आहे. ज्ञानेश्वर माऊली सक्सेस आहे, त्रास झाला तरी. पण तत्कालीन जे कोणी होते ना ते फेल आहेत. त्यांच्यापेक्षा कितीतरी पटीने श्रीमंत, त्यांच्यापेक्षा कितीतरी पटीने विद्वान म्हणून प्रसिद्ध असलेले लोक फेल झाले बस. जय हरी.